चाकण येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव कमिटी खराबवाडी यांनी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं नियोजन केलं होतं. तसेच व्याख्याते संपत सर गारगोटे यांचं विशेष व्याख्यान देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. व्याख्याते संपत सर गारगोटे आणि गणेश बोत्रे यांनी समाजाला शिकून मोठे व्हा आणि व्यसनांपासून दूर राहून समाजामध्ये परिवर्तन करून दाखवा अशी शपथ घेण्यास सांगितलं आणि तेव्हाच खरी जयंती साजरी होईल असं देखील ते म्हणाले आहेत. जयंतीनिमित्त पत्रकार क्षेत्रातील विविध मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला आणि विजय काका तळपदे महाराज यांचा वारकरी संप्रदायातील महत्त्वाचा सन्मान देखील या ठिकाणी करण्यात आला होता. तसेच पोलीस अधिकारी लोखंडे यांचा देखील सन्मान या ठिकाणी करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी युवक Pune जिल्हा अध्यक्ष गणेश बोत्रे, शिवसेना Pune जिल्हा संघटक अक्षय जाधव, सरपंच अमोल साळवी, भाजप Pune जिल्हा उपाध्यक्ष कालिदास वाडेकर, संतोष खराबी, प्रकाश खराबी, किरण कड, भरत बिरदवडे, नितीन बिरदवडे, हर्षल खराबी, काळूराम केसवड, सतीश खराबी, रवींद्र धाडगे, गुलाब पवार, अलकाताई जोगदंड, शांताराम पाटोळे, अमोल पाटोळे आदी मान्यवर उपस्थित होते. Prashant Kajale, Zoom on news, Pimpri Chinchwad.